ओझेवाडी, तालुका पंढरपूर येथे एका ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यावर, पोटावर व छातीवर चाकूने वार करून खून केल्याची घटना बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. सूर्यकांत देवाप्पा रेवे, वय पासष्ट, राहणार सध्या ओझेवाडी, तालुका पंढरपूर असे मृत व्यक्तीचे नाव आहे. पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीत म्हटले आहे की एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचे सूर्यकांत रेवे यांना माहीत होते. ते इतर नातेवाईकांना सांगतील याची भीती कुमार दिगंबर जाधव, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर याला होती. त्या कारणावरून मनात संशय धरून कुमार जाधव याने सूर्यकांत रेवे यांच्या गळ्यावर, पोटावर, छातीवर चाकूने वार करून जीवे ठार मारले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले व वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी घटनास्थळी भेट दिली. यानंतर कुमार जाधव याला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.